म्हणजे नीतिमत्ता, चारित्र्य, ज्याची काया वाचा मन शुद्ध आहे त्याला शीलवान, चारित्र्य सन्मान संपन्न असं संबोधल्या जातं. कायेनं हत्या, चोरी, अनाचार होणार नाही याची दक्षता घ्या. वाचा बोलीभाषा, असत्यवाणी, व्यर्थ बडबड, कठोर बोलणं, चाड्या चुगल्या, सुमधुर मंगलमय वाणी असावी. मन, मनामध्ये लोभ, द्वेष, मोह, अहंकार, ईर्ष्या, गर्व, घमेंड तयार होते. कशामुळं? भगवान बुद्धांनी सांगितले की या शरीराला आयतन आहे, अवयव आहे. डोळ्यानं पाहणं, कानानं ऐकणं, नाकानं गंध घेणं, जिभेनं चव चाखणं, शरीराचा स्पर्श, हे बाह्य स्वरूपाचे अवलंबन चित्ताला देतात. की आपण जसं डोळ्यानं पाहिलं की लगेच संकेत देतं की वस्तू चांगली की वाईट, आणि त्याचा परिणाम चित्तावर होऊन चलबिचल होते आणि चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात. चांगलं असेल चांगलं दिसतं, वाईट असेल तर वासना विकार उत्पन्न होतात आणि त्याच्यामधून अकुशल कर्म घडत असतात. म्हणून याला षडायतन म्हटलेलं आहे बुद्धांनी. तर या शिलामध्ये आपण शरीरानं हत्या, चोरी, अनाचार करणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. बोलीभाषा सुमधुर मंगलमय वाणी ठेवली पाहिजे आणि मनाला, चित्ताला एकाग्र करण्यासाठी आपण समर्थपणे पुढे आलं पाहिजे. आणि जर ते चित्ताची एकाग्रता साधायची असेल तर मनुष्य शीलवान असला पाहिजे. भगवान बुद्ध आणि त्याच्या धर्मामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की शील म्हणजे दहा पारमिता: दान, शील, उपेक्षा, नैष्कर्म, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा आणि मैत्री. असे दहा गुण प्रत्येक व्यक्तीनं जोपासले पाहिजे, अंगीकारले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनामध्ये हे दहा गुण तंतोतंत पाळले म्हणून त्यांना बोधिसत्व म्हणून संबोधल्या गेलं. तर आपण देखील जेव्हा धम्म मार्गावर बुद्ध धम्म संघाला शरण जातो तेव्हा या शिलाचं पालन केलं पाहिजे, कारण बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर आपले आदर्श आहेत.
आणि आदर्शाने जो मार्ग आपल्याला सांगितला तो आपण अवलंबला पाहिजे. आदर्श म्हणजे अनुकरण करणे. भगवान बुद्धाने जो उपदेश पंचवग्गीयांना सांगितला त्याच्यामध्ये हे सील आलेलं आहे. दुसरं समाधी. समाधी म्हणजे चित्ताची एकाग्रता. जसं मी अष्टांग मार्गामध्ये सांगितलं की सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका. तर आपली वाचा शुद्ध असली पाहिजे, आपली उद्योग व्यवसायाची बाजू सुद्धा चांगली असली पाहिजे. भगवान बुद्धाने सहा गोष्टी निषिद्ध मानलेल्या आहेत. पहिलं, देह व्यापार करायचा नाही. दुसरं, दारूचा धंदा करायचा नाही. तिसरं, शस्त्रास्त्राची विक्री करायची नाही. चौथं, विषारी औषधाचा उद्योग करायचा नाही. पाचवं, माणसाची किंवा प्राण्याची दलाली करायची नाही. आणि सहा मध्ये ज्या काही हानिकारक गोष्टी मानवाला आहेत तशा पदार्थाचा व्यवसाय करायचा नाही. अशा ह्या गोष्टी सोडून उद्योगधंदे न करता जोही व्यवसाय तुम्हाला उदरभरण, शरीर संवर्धनासाठी, दिनचर्या जीवन व्यतीत करण्यासाठी जे काही करता येईल ते मुभा दिलेलं आहे, ते सम्यक आजीविकेमध्ये मोडतं आणि त्याच्या माध्यमातून ती मिळकत संपत्ती आपण मिळवली पाहिजे. तिसऱ्यामध्ये सांगितलं सम्यक समाधी. समाधीमध्ये सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. तर सम्यक व्यायाम म्हणजे अतिशय सोप्या शब्दात तुम्हाला सांगितलो की तुम्ही जर वाईट काम करत असाल तर ते सोडून देणे आणि तुम्ही विहारामध्ये येऊन चांगलं काम करत असताल तर ते टिकून ठेवणं, त्याच्यामध्ये वृद्धी करणं, हा सम्यक व्यायाम सांगितलेला आहे. म्हणजे जे काही वाईट आहे ते सोडणं, जे काही कुशल आहे चांगलं ते धारण करणं, त्याला टिकून ठेवणं, त्याच्यामध्ये वृद्धी करणं, याला सम्यक व्यायाम म्हणलेला आहे. सम्यक स्मृतीमध्ये सांगितलं आपल्याला कधी कधी आता मी गाडीत बसलो, मोबाईल खिशात होता, पण मला असं वाटलं घरी विसरलो की काय, म्हणजे असा भास माणसाला निर्माण होतो. आणि ही स्मृती तुम्हाला जर कायम टिकून ठेवायची असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च विज्ञानावर आधारित आपल्याला धम्म दिला, त्याच्यानुसार जर आपली संहिता असेल तर निश्चित आपली स्मृती जागृत राहते, तेवत राहते, स्मरण असते. भगवान बुद्धाला तिन्ही काळ कळत होते, भूत भविष्य वर्तमानातल्या काय काय गोष्टी होणार हे सगळं. आज आपल्याला भूतकाळात काय घडलं हे पण कळत नाही, वर्तमानामध्ये काय चालू आहे याचा उलगडा होत नाही, आणि भविष्याची गोष्ट तर पुढेच राहील. आणि म्हणून आपली स्मृती जागृत ठेवली पाहिजे. समाधीमध्ये हे जे सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी सांगितलेली आहे, तर या चित्ताची एकाग्रता साधण्यासाठी सुद्धा आपल्याला कार्य करावं लागेल. आपल्या शरीरावर आपलं नियंत्रण असेल, आपल्या बोली भाषेवर आपलं नियंत्रण असेल, आपल्या चित्तावर मनावर आपला ताबा असेल, संयम असेल, तर आपल्याला समाधी मार्गाचा अवलंब करता येतो आणि आपण जी काही इच्छिलेली गोष्ट आहे ती शीघ्र प्राप्त होऊ शकते. जसं अनेक लोक असं म्हणतात, भवतु सब्ब मंगलम. मग भवतु सब्ब मंगलम म्हणजे काय, तर तुमचं कल्याण हो, मंगल हो. तर असं बोली भाषेनं कुणाचं मंगल होत नाही, परंतु वाणीमध्ये अशी ताकद आहे की हा शब्द प्रयोग केल्यानंतर ते प्रमाण ठरतं. परंतु तसं व्यक्तिमत्व, तसं चारित्र्य संपन्न माणूस असला पाहिजे, त्याची पात्रता तेवढी असली पाहिजे, तर निश्चित याचा जो काही शब्द असतो तो प्रमाण ठरतो. तर अशा पद्धतीनं भगवान बुद्धांनी पंचवग्गीयांना हे पहिलं प्रवचन दिलं आणि याला विशुद्धी मग्ग म्हटलेलं आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल, भगवान बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि विशेषतः पंचशील सुद्धा आपल्याला सांगितलेला आहे. तीन गोष्टी पुन्हा प्रकर्षाने मला धम्मापदामध्ये पाहायला मिळाल्या. सब्बे संखारा अनिच्छाती यदा पय्याय पस्सती अत्थ निब्बंती दुःखे एस मग्गो विशुद्धिया.
सब्बे संखारा दुःखाती यदा पय्याय पश्यति अत्थ निब्बंती दुःखे यस मग्गो विशुद्धिया. सब्बे धम्मा अनंताती यदा पय्याय पश्यति अत्थ निब्बंती दुःखे यस मग्गो विशुद्धिया. सर्व संस्कार हे अनित्य आहे, नश्वर आहे, भंगूर आहे, शाश्वत ठाम निश्चित असं काही नाही. मनुष्य जन्माला आला, एक ना एक दिवस येऊन मृत्यूचा निरोप घेणार. मग कुणी लहानपणी, कुणी तरुणपणी, कुणी म्हातारपणी, एक ना एक दिवस आपण नष्ट होतो. म्हणजे भूतलावर जे जे उत्पन्न होतं ते नष्ट होतं, हे भगवंताने पहिल्यांदा सांगितलं. आणि ही दुःखाची उत्पत्ती कशामुळे होते? तर दुःखाची उत्पत्ती तृष्णा, वासना, विकार, त्याचे सुद्धा तीन प्रकार सांगितलेले आहेत. भवतृष्णा, कामतृष्णा, विभवतृष्णा. कामतृष्णेमध्ये काम कामतृष्णेमध्ये जे काही शारीरिक हालचाल चलबिचल होते आणि त्याच्या माध्यमातून ही गोष्ट घडत असते. भवतृष्णेमध्ये सभोवताली भौतिकतेमध्ये काय चाललं त्याच्या माध्यमातून, की जसं मी तुम्हाला षडायतन सांगितलं की सहा आयतनाच्या माध्यमातून जे काही आपल्याला अनुभवाला मिळतं त्याच्या माध्यमातून तृष्णा, विकार, वासना जागृत होतात. आणि विभव तृष्णा म्हणजे पंचस्कंद आपल्याला सांगितलेले आहे. हे जे शरीर आहे चार घटकाचं बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू. आणि हे घटक जोपर्यंत शरीरामध्ये असतात तोपर्यंत मनुष्य जिवंत असतो. घटक संपले, मनुष्य मरणासन्न झाला. माती मातीमध्ये गेली, पाणी पाण्यामध्ये गेलं, हवा हवेमध्ये गेली, उष्णता उष्णतेमध्ये गेली. तर हे जेव्हा घटकामध्ये घटक विलीन होतात त्याला बुद्धाने पुनर्जन्म म्हटलेला आहे.
आत्माचा नाकारलं, पाच उपादान स्कंध, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान, हे जन्म झाल्याबरोबर आपल्याला दुःखकारक आहे आणि ते सुद्धा आपल्याला नष्ट करता आलं पाहिजे. आणि म्हणून भगवान बुद्धाने हा विशुद्धी मग्ग आपल्याला सांगितलेला आहे. आणि हे दुसरं तिसरं काही नसून प्राथमिक स्वरूपामध्ये पंचशील, पंचशीलेचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. हत्या, चोरी, अनाचार, असत्यवाणी, मद्यपानापासून संयम या पाच गोष्टीचं प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीनं परिपूर्णरित्या पालन केलं पाहिजे, तरच या भवचक्रातून मुक्तता होते. की जसं हे दुःख आहे, हे दुःख समूळ नष्ट करायचं असेल तर आपल्याला भगवान बुद्धानं त्यांच्या शिकवणीचा सार अंतिम निब्बाण सांगितलं. मराठीत त्याला निर्वाण म्हणतात. आणि मग हे निब्बा निब्बाणाचं साक्षात्कार जर करायचं असेल तर जीवनाची सुचिता आपण राखली पाहिजे. ज्याचं मन, ज्याची काया, ज्याची वाचा शुद्ध असेल तो माणूस निब्बाणाचा साक्षात्कार मिळवू शकतो. म्हणजे हे जे काही कालचक्र आहे जीवन मरणाचं, त्या फेऱ्यातून मनुष्य मुक्त होतो, असं बुद्धाने त्यांच्या त्या प्रवचनामध्ये पंचवग्गीयांना निक्षून सांगितलं. आणि निश्चितच शुद्ध स्वरूपामध्ये आपल्याला जो बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दिला आणि मग आपली परिस्थिती बदलली. आज आपण पाहतो सत्ता, संपत्ती, वैभव संपन्न समाज निर्माण केला, प्रबुद्ध समाज आपण निर्माण केला किंवा मार्गक्रमण करीत आहोत. बघा, प्रत्येक वसाहतीत विहार आपण निर्माण केली. विहार म्हणजे एक संस्कार केंद्र आहे. या ठिकाणी जो जो येईल तो घडवला जाईल. जे काही अज्ञान असेल त्याचं ते संपूर्णरित्या नष्ट होईल. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीनं विहारामध्ये आलं पाहिजे. जर दररोज शक्य होत नसेल तर कमीत कमी बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं की आठवड्यामध्ये एक रविवारी घंटा दोन घंटे तरी विहारात आलं पाहिजे, की जेणेकरून आपल्याला हे संस्कार, धम्म काय आहे, आपल्या जीवनाची काया वाचा मन शुद्ध कशा स्वरूपात करता येईल याची याचं आकलन, याची माहिती, याचे संस्कार आपल्याला होतील. परंतु आपण डोळे झाक करतो, दुर्लक्षित करतो. आणि अलीकडच्या काळामध्ये मी पाहतो की वेगवेगळे संप्रदाय संप्रदाय निर्माण होत चालले आणि त्यांच्या त्यांच्या मध्ये माध्यमातून मग जो तो आपापल्या परीनं व्यक्तिपरत्वे प्रचार प्रसार करतो. हे चित्र आज समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग ते एक दुसऱ्याला म्हणतात हे खरं ते खरं. यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे तेच आपण धारण केलं पाहिजे. या प्रसंगी खूप मोठ्या बऱ्याचशा गोष्टी विस्तारानं सांगता येतील, परंतु वेळेअभावी संख्या कमी असल्यामुळं जे काही तुम्हाला हे सांगितलेलं आहे, तर पहिल्यांदा आपली नैतिक जबाबदारी की विहार हे संस्कार केंद्र आहे, आपण विहारामध्ये आलंच पाहिजे. पंचशिलेचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केवळ कपडे परिधान करून किंवा वस्त्र बदलून मनुष्य सुधारत नाही, किंवा मला काहीतरी येतं पोपट पाठांतर केलं आणि त्याच्या माध्यमातून मला काहीतरी येतं, यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी नैतिकतेला अधिक महत्त्व दिलेलं आहे. आणि जर तुमच्यामध्ये नैतिकता असेल, नीतिमत्ता असेल, तर तुम्हाला स्वाभिमानानं जीवन जगण्याचा सुद्धा अधिकार किंवा तुम्ही चांगल्या पद्धतीनं लोकांना सांगू शकता, वार्तालाप करू शकता. पण आपल्यामध्ये नैतिकता नसेल तर त्याचा व्यक्ती प्रभाव तेवढा पडत नाही. कारण लोक म्हणतात बघा स्टेजवर काय बोलतो आणि वर्तन व्यवहारामध्ये कृतीमध्ये काय आहे. म्हणून भगवंताचा धम्म शिकवण ही प्रॅक्टिकल म्हणजे प्रात्यक्षिक प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये तो उतरवण्याचा आहे. केवळ नुसतं गाथापाठ करून किंवा आपण जे जे काही श्रवण करतो, ऐकतो त्याच्या माध्यमातून त्याच्यासाठी धम्म नाही, तर प्रॅक्टिकलमध्ये जसं बोलतो तसं करतो अशी आपली वाणी आणि कृती ह्या दोन्हीही सुसंगत असल्या पाहिजे, तर त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं आणि मला जो विषय दिला तो माझ्या आवडीचाच होता आणि म्हणून मी भस्के साहेबाला म्हटलं की मी तेरा तारखेला तुमच्या विहारामध्ये येईल आणि मला वाटलं उशीर लागेल, पण लगेच पहिलाच नंबर लागला. संख्या जरी कमी तोकडी असेल तरी विहाराची निर्मिती केली ते विशेष बाब आहे. आणि याच्यामध्ये जे काही तुम्ही लोक येतात, संख्येनं जरी कमी असले तरी आपल्या आपली नैतिकता आपण पाळत आहोत. आपल्याला जेवढा काही धम्म शि आत्मसात केला तो इतरांपर्यंत पोहोचण्याचा प्रचार आणि प्रसाराचं माध्यम तुम्ही हाती घेतलं करत आहात, याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. थांबतो. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, ही उदात्त शुभ मंगल कामना व्यक्त करतो.